सर पाठीमागे सर पाठी.
नक्कीच एक सुंदर संकल्पना खऱ्या अर्थानं साकारतो आणि शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये दीड महिन्याच्या आतमध्ये सर आपण परत एकदा या ठिकाणी आपण जे बोललो होतो ते करतो. त्याचबरोबर महानगर गॅसचे साहेब
एक मिनिट.
नक्कीच या सर्वांवरून
अध्यक्ष, सर्व प्लांट हेड्स, काही काही युनिटचे ओनर्स पण इथं उपस्थित आहेत.
सात कलमी कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम.
सी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व प्रशासनाच्या सर्व विभागाची बैठक घेऊन आपल्या राज्यामध्ये इंडस्ट्रीयल ग्रोथ झाली पाहिजे, इंडस्ट्रीयल इन्व्हेस्टमेंट वाढली पाहिजे, या दृष्टिकोनातून ज्या इंडस्ट्री आहे तर त्यांच्या जे काही ग्रीवन्सेस आहे त्याचे समाधान करा अशा पद्धतीच्या सूचना केलेल्या होत्या. आणि त्यानुसार रायगड पोलीस दलाने या ठिकाणी एक इंडस्ट्रीयल ग्रीवन्स रिड्रेसल ॲप, त्या ॲपचं नाव जे आहे ते रायगड समाधान असं ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये रायगड जिल्ह्याचंही नाव येतं आणि समाधान म्हणजे आपण त्या जी काही तक्रार आहे तिचं सोल्युशन करून त्या तक्रारदाराचं समाधान या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर तशा पद्धतीचं मोबाईल बेस्ड ॲप आणि वेबसाईट या पद्धतीचं आज लोकार्पण रायगड समाधान या ॲपचं आपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने जो तक्रारदार आहे इंडस्ट्रीचा त्याला तक्रार करता येईल. ती कंप्लेंट जी आहे ती एस पी ऑफिसला आल्यानंतर इमिडिएटली चोवीस तासाच्या आत त्याच्यावरती कारवाई केली जाईल. जर काही कॉग्निजेबल गुन्हा असेल तर इमिडिएटली एफ आय आर दाखल केली जाईल. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी जे इंडस्ट्रीयल लोक आहे, इंडस्ट्रीयल मॅनेजर्स असतील, ओनर्स असतील, तर त्यांना त्यांच्या कंप्लेंटची तात्काळ दखल घेणे हे आज ॲपचं उद्दिष्ट होतं. आणि त्या दृष्टिकोनातून रायगड पोलीस दलाने ते ॲप डेव्हलप केलेलं आहे आणि आज ते लोकांसाठी ते लॉन्च केलेलं आहे.